शेतकऱ्यांच्या ऊसाला एफआरपीपेक्षा कमी भाव देणारे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्याविरुद्ध रान उठवण्याचा आदेश Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिला. अयोध्या येथील राम जन्मभूमी बाबरी मशीद जमीन हक्काच्या वादासंबंधी सुप्रीम कोर्टात 29 जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती यू लळित यांनी घटनापीठातून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केल्यानं आता नवीन घटनापीठासमोर या प्रकरणाची सुनावणी होईल. काँग्रेसकडून महिलांचा अपमान होत असल्याची टीका पंतप्रधान Narendra Modi यांनी काँग्रेसवर केली होती. नरेंद्र मोदींच्या या टीकेला काँग्रेसचे अध्यक्ष Rahul Gandhi यांनी ट्विटरच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिले आहे. मोदीजी, आपल्या संस्कृतीत महिलांचा सन्मान घरापासून सुरू होतो, असे म्हणत Rahul Gandhi यांनी Narendra Modi यांना टोला हाणला. देशातील राजकीय घडामोडीवर आधारित the accidental prime minister आणि उरी हे चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहेत. यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आयुष्यावर आधारित चित्रपटाची घोषणाही करण्यात आली असून त्यामध्ये विवेक ओबेरॉय मोदींच्या भूमिकेत दिसणार आहेत. याशिवाय इतर 5 सिनेमे आहेत ज्यामध्ये मोदींच्या भूमिका पाहायला मिळणार आहेत. दर कपातीनंतर आता पुन्हा इंधन दरवाढीचा भडका उडाला असून पेट्रोल डिझेलच्या दरात वाढ झाली आहे. आज पेट्रोल 36 पैशांनी तर डिझेलच्या दरातही 30 पैशांनी वाढ झाली. दोनच दिवसांपूर्वी रामदास कदम यांनी मराठा आरक्षणावरून खासदार संभाजीराजे छत्रपती आणि नारायण राणे यांच्यावर टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना रामदास कदम हे मातोश्रीवरचे पगारी नेते असून अशा टपोरी नेत्यांच्या वक्तव्याची दखल घेत नसल्याचं मत माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलं.
KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.
जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती Amazon.comचे संस्थापक आणि CEO Jeff Bezos पत्नीपासून विभक्त होत आहेत. 25 वर्षांच्या संसारानंतर जेफ यांनी पत्नी मेकॅन्झी बेझोसला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला.
जवळपास 15 वर्ष क्रिकेट रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा स्टायलिश फलंदाज एल्बी मार्केलने क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. क्रिकेटच्या सर्व फॉर्मेटला अलविदा करण्याचा निर्णय मार्केलने जाहीर केला. IPLमुळे 37 वर्षीय मार्केलला भारतात ओळख मिळाली.
Pearl adventure park, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.